अरे शेरू काय हे, चल बाहेर ये. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जगाचे वाजलेले आहेत आठ. व्हिडिओ लावला होता दादानं तुमच्या, कारण कामावरनं आत्ता आले आणि आल्या आल्या आहे तशा पावली मी घेऊन चाललेले आहे बाहेर, कारण मुलं उद्या जाणार आहेत कॅम्पला. हां कॅम्पला जाणार आहेत, त्यामुळं त्यांचं काय काय खरेदी आहे ते आणायचे. कानाला नको ना, का कानाला पण घेऊ, थंडीला आहे का बाहेर. आणि मी घातलं हे काय म्हणतात त्याला, श्रग का काय, तुम्हीच म्हटलं याचं नाव श्रग. श्रग. आमच्यात एक नियम आहे तुमच्या दादाचा, घरातनं बाहेर पडलं की लाईटी बंद पाहिजेत. लाईटी कुठल्याही चालू असता कामा नये. बाथरूममधनं बाहेर आलं लाईटी बंद पाहिजे. आरू मी सकाळपासून आत्ता सुरुवात केली. तुझ्या दादाच तोंड एवढं झालंय. आता शिजोस्तर का जरा थांबावं लागेल, वेटिंग. मला परवा कमेंट होते, दादा गोरे झालेले आहेत.
हो, गोरे झालेले आहेत.
दादा आता उन्हात तळत नाही ना. चो ती देवाची वस्त्र धुवून ठेवली.
आता सध्या वर्कशॉपमध्ये काम आहे, त्यामुळं ऊन वगैरे लागत नाही आणि उन्हात काम नसल्यामुळं थोडा चेहरा असा असा म्हणजे अं, किसी की नजर ना लगे.
हम्म हम्म माझं म्हणताय तुमच्या बहिणींना म्हणताय?
कोणाला? मला.
तेच की, पण कुणाची नजर? तुमच्या बहिणींची.
बायकोची बायकोची.
मला वाटलं बहिणींची. का त्यांची का लागत नाही?
माझ्या माझ्या बहिणीची मला कधी नजर लागत नाही.
बर, बायकोच ठीक आहे.
हम्म.
बायको नजर लावीच आहे ना एक नंबरची.
नजर, हां, बायको नजर लावी आहे, त्यामुळं किसी की नजर ना लगे. तर असो, सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मोमरसनी खूप सारं प्रेम आणि मेवण्यासनी सुद्धा नमस्कार. आलो दारात आपल्या जरा कट्टा करायचा होता.
माझी ग्रीन टी उकळली, पण हे बघू शकता हे मोकळं सोडले ना, तुम्ही म्हणता राहू दे हिंडून फिरून खाऊ दे ताई, खाऊ दे ताई. हे बघा फक्त खायापुरतं येतोय, जात नाही कुठे, हलत नाही ह्याच एरियात, पण भटकायची सोय, भटकंती लय आहे बरं का ते. मला तर आहे ना आरू आणि शेरूचा स्वभाव सेम वाटतोय, घरात पाय फिरकत नाही.
घरात बसत.
आर्यनचं पण तसंच आहे. तर आता ना येणार आहे क्रिसमस, त्याच्यानंतर खूप सारे लग्नाचे सीझन जे आहेत ते सुरू होणार आहेत. जसे आता दिवाळी वगैरे हे फेस्टिवल जे आहे ते आपले गेले, तशाच पद्धतीनं पावसाळा जाऊन सुरुवात झालेली आहे थंडीच्या दिवसाला. आणि या दिवसामध्ये सगळ्यात जास्त स्किनचे जे प्रॉब्लेम असतील ना ते सुरू होतात. आणि मलाही तेच प्रॉब्लेम सुरू झाले, जे म्हणजे त्वचा जी आहे ते आपली कोरडी पडणं. कधी कधी त्वचा जळाल्यागत आपल्याला वाटते, ती कशामुळं, कारण आपलं ह्या दिवसामध्ये ना थंडीमुळे जास्त स्किन जी आहे ती तटतटल्यागत होते आणि त्याच्यानंतर मग कधी कधी आपल्या स्किन जी आहे ती निघून जाते. अशाही गोष्टी खूप साऱ्या होतात आणि ते आपल्याला एक भाजल्यासारखं फील होतं ना. उन्हाळ्यामध्ये बघा जसं भाजतं, प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला काही ना काहीतरी आपल्या त्वचेला प्रॉब्लेम हे येतच असणार. मलाही तोच प्रॉब्लेम झाला आणि अशा वेळेला आपल्याला कसं वाटतं की बघा आता माझ्यासारखं भरपूर साऱ्या जणींना असणार आहे. माझी स्किन जी आहे ना ते जास्त करून ऑलरेडी ड्रायमध्ये येते आणि ज्यांची ड्राय स्किन आहे ना त्यांना जास्त प्रमाण हे होतं, ज्यांचे ऑइली आहे त्यांना एवढं काही जाणवत नाहीये, पण ड्रायवाल्यासनी भरपूर जाणवतं. माझंही सेम आहे. तर अशा वेळेला वाटतं की बाहेर जावं, कुठलं तरी ट्रीटमेंट घ्यावं किंवा कुठलं तरी म्हणजे असं प्रोडक्ट वापरावं की जेणेकरून मला कुठेतरी ह्या गोष्टींपासून सुटकारा मिळेल. सगळ्या गोष्टींसाठी मला कुठे वेगळं काय करायची गरज पडत नाही, कारण माझ्याकडे ऑलरेडी क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड आहे. मी डाउनलोडच करून ठेवलेलं असतं मोबाईलमध्ये, ते कायम असतं, कारण मी गेली दोन वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडलेली आहे. त्यामुळे मला जेव्हाही कधी वाटतं की अमुक अमुक गोष्ट माझ्यासोबत घडत आहे स्किन म्हणजे स्किन संदर्भात, तर मी लगेच त्यांना कॉल लावते आणि बोलते किंवा चॅटिंग करते. बरं, आता क्युअर स्किन काय आहे काय नाही, नवीन ताईंचा प्रश्न असेल की नेमकं कशाबद्दल बोलत आहे, तर क्युअर स्किन जे आहे ते ॲप आहे, त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंटमध्ये दोन्हीकडे मी पिन केलेली आहे, तुम्ही तिथं जाऊ शकता, ते डाउनलोड करू शकता. आणि त्याच्यानंतर तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची भरपूर सारी टीम असते. त्याच्यानंतर आपण त्यांना दोन फोटो देऊ शकतो, एक फ्रंटचा एक साईडचा. जर दोन फोटो दिले तर प्रॉपर तुमच्याशी चॅटिंग केलं जातं की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे आहे, काय आहे किंवा आधी काय प्रॉब्लेम होते का, तुमच्या स्किनचा प्रॉपर अभ्यास करतात आणि मगच आपल्याला खूप छान असं प्रोडक्ट जे आहे ते रिकमेंडेड करतात आणि मग ते प्रोडक्ट आपण घेऊ शकतो. एवढं सगळं आपण जे करतोय तोपर्यंत आपल्याला कुठलेही पैसे पे करायचे नाही आहे. ॲप डाउनलोड करायला फ्रीमध्ये आहे, चॅटिंग करणं फ्रीमध्ये आहे, फोटो देणं फ्रीमध्ये आहे, खूप साऱ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत, फक्त प्रोडक्टचे आपल्याला पैसे द्यायचे आहेत. आणि मग मी तेच केलं. मला जेव्हा जाणवलं की थंडीमुळे मला अमुक अमुक प्रॉब्लेम होतोय की मला असं जाणवतंय, तर मी लगेच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की असं असं होत आहे, मला काय प्रोडक्ट चेंज करण्याची गरज आहे का किंवा अजून काय आहे का. तर त्यांनी मला प्रॉपर गायडन्स केलं की हे अशा अशा ज्यामुळे आहे, तुम्ही असं असं करा. डाएट प्लॅनसुद्धा देतात, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी किती पिलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय न खाल्लं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना ते सांगत असतात. आणि एवढंच नाही तर आता मी दोन वर्ष जोडलेली आहे, तर माझा ट्रॅक रेकॉर्ड जो आहे तो त्यांच्याकडे आहे. म्हणजे माझ्या स्किनमध्ये दोन वर्षापासून आतापर्यंत किती बदल झाला, काय काय प्रगती झालेली आहे, किती चेंज झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा रेकॉर्ड त्यांच्याकडे पण आणि माझ्याकडे पण दोन्हीकडे असतो. आणि हे प्रोडक्ट जे आहे ते मी प्रॉपर डेसाठी वापरते, म्हणजे प्रॉपर डेली स्किन केअर जे असतं ना ते होऊन जातं, ते किटच असतं. बऱ्याच वेळेला बघायला गेलं तर बाहेर जेव्हा आपण जातो त्यावेळेला पहिला म्हणजे अपॉइंटमेंट घ्या, त्याच्यानंतर केस पेपर काढा, त्याच्यानंतर प्रोडक्ट घ्यायचे, पर महिन्याला बाहेर जायचं, पर महिन्याला नवीन केस पेपर, म्हणजे वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो. मी गेली दोन वर्ष जोडलेले आहे, त्यामुळे तुम्ही माझा बिफोर आणि आफ्टर ही दोन्ही फोटो इथं लावलेले आहेत. दोन्ही फोटो तुम्ही बघू शकता. बिफोर आणि आफ्टरमध्ये तुम्हाला फरक दिसेल की मी आधी किंवा स्किनशी जोडली नव्हती तेव्हा आधी माझी स्किन कशी होती, नंतर कशी आहे. खूप छान, खूप हेल्दी स्किन झालेली आहे. आउटर आणि इन्नर म्हणजे काय खाणं पण गरजेचं आहे, पाण्याचं पण प्रमाण आणि सोबतच आपल्या स्किनचं प्रॉपर जे आहे ना किट, ह्या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स असेल तर आपली स्किन जी आहे ती हेल्दी होते. असो, लिंक दिलेली आहे, डाउनलोड तर जरूर करा. पण एक सांगते, यामध्ये जर तुम्हाला शंभर रुपयाची सूट पाहिजे असेल तर माझा जो Coupon code आहे तो जरूर वापरा. माझा Coupon code आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर Coupon code जर तुम्ही वापरला तर शंभर रुपयाची तुम्हाला सूट मिळून जाईल. अपॉइंटमेंट जी आहे ती समोरून घेतली जाते. पर महिन्याला तुमच्या हिशोबाने एक दिवस ठरवला जातो आणि त्या दिवशी डॉक्टर तुम्हाला कॉल करतात आणि तुम्हाला सांगतात की बाबा ह्या दिवशी आपल्याला अपॉइंटमेंट आहे, बोलायचं आहे. त्यावेळेला तुम्ही फ्रीमध्ये अगदी आरामात आहे तिथून घरातूनच त्यांच्याशी बोलूनच जे काय असेल ते करून तुमचा स्किनचा ट्रॅक रेकॉर्ड जो आहे तो तुमच्याकडे ठेवू शकता आणि ते त्यांच्याकडे ठेवतात. असं त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंटमध्ये दोन्हीकडे मी पिन केलेली आहे. ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत ते जरूर जोडू शकता. आर्यन तर एक नंबरचा आहे, थांबतच नाही घरात. आणि एक किट्टो, किट्टो लहानपणी अशीच होती सेम. रात्री बारा वाजू दे किट्टो ना जिना उतरून खाली एक म्हणजे असं रेंटला राहायला होतं आणि खाली एक मामी होते राहायला, तर त्या त्या खूप माया करायच्या तिला. तर त्यांच्या घरी चिनाट आम्ही भेट होतो रात्री, कारण त्यांच्या कसं तिथं रेंटवर असल्यामुळे तिथं लाईटीची वगैरे सोय नव्हती जिन्यात. तर ही पोरगी डायरेक्टली जिना उतरून, जिना पण असा होता अंधारी साईडला, आणि उतरून असं येऊन पुढे यायचं होतं.
दीदी काय करते ग?
म्हणजे आम्ही जे होतो ना त्याच्या खाली ती राहायला होती, तर जिना थोडासा लांब होता, तर तिथून उतरत होती ती.
दीदी, ए दीदी, काय करते बा? झाली का?
आणि अजूनही किट्टोचा स्वभाव तसाच आहे.
खाली ये ना,
इसको कुछ काम है.
व ते मगाशी पार्सलवाला आला.
पार्सलवाले आलते ना,
शहरामध्ये आला.
फाटकाय का बघ फुटक.
फाटक.
ची मज्जा सांगते. यांना जायचं आहे उद्या कॅम्पला जायला. मॅडम एवढ्या म्हणजे उत्सुकता आहे की असं काहीतरी वेगळं असले की उत्सुकता असते. हिनं दुपारी
मागच्या वेळी ट्रिपला पण दोन दिवस राहायला गेलो तर मी सगळं पॅकिंग केलं माझं माझं.
दुपारी दुपारीच आल्या आल्या सुटकेस काढून जेवढं आपलं गबाळ अंथरून कापरून सगळं भरलंय. हे पोरगा असं आहे ना, ह्याचा अजून काय घ्यायचं काय नाही याचा अजून त्याचा पण पत्ता नाही.
सगळं माहिती आहे मला काय काय घ्यायचं.
हा माहिती आहे का भरलं का दीदीने सगळं भरलं
अं, ताट वाट्या वगैरे पण घ्यायचं.
पोरगं काम करत होत,
ते पण. हा ते भांडी पण न्यायची ग.
काम करत होत.
अगं एक ही घेऊन चालला की चालला की तुम्ही, कसला कॅम्प तुमचा. तर भैयानं पप्पाच्या हाताखाली कामावरून आल्यानंतर मदत केली बाहेर. ओझ्याचं काम जे होतं हार्ड वर्कर ते पप्पा आणि ते दीदी कशी म्हणते ना सेम सेम सेम. मावशाने तुला कमेंट केला किट्टू आता हल्ली छान दिसत आहे.
Thank you.
Delivery देणारे एक आलते दादा, ते आले नाचत, शेरू त्याच्यावर आला.
हे तुमच्यासाठी घेते. नवीन बघा ना, सारखं एक ते एक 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 जुनं. हीट हे आहे का? हीट घेणार आहे का?
वर कुठे घेत आले?
हा
अखंड
हा मोठा आहे.
हे स्टोअर आहे किंवा टेबल आहे, प्लास्टिक आहे.
हा खाली बघा, ठीक आहे, घ्या त्यातलं. ते सगळा सटच आहे, पाहिजे थोडं. नळाखालीच घेणार आहेत ना.
त्यात उलट चांगली.
ह्या लय मोठ्या वाटतं तो.
तीनशे नऊ रुपये.
हा, आणि पलीकडची कितीला आहे बघा. खाली बघा, खालच्या बादलीवर असेल. हे महाग झाले ते, पहिलं दीड दीडशेला येत होत्या.
हम्म.
कांदा कापल्यावर.
अगं कांदाच लय चिड रडवतोय, मला काय कळतच नाही. फक्त दोन कांदा चिरले मी. तिकडून आल्या आल्या लगेचच मी स्वयंपाकाला लागले. येतानाच पनीर वगैरे घेऊन आलेली, कारण माझ्या भाज्या सगळ्या संपलेल्या, टोटली भाज्या संपलेल्या आहेत. फक्त कांदा, बटाटा आणि टोमॅटो एवढंच राहिलेलं आहे. येता येता मी घेऊन येणार होते, पण खूप लेट झालेलं होतं, त्यामुळे भाजीवाले वगैरे सगळं गेलेलं होतं. आणि तसं तुम्हाला माहीत आहे की आपल्या इथला बुधवारचा बाजार असतो. बुधवारच्या बाजारामध्ये खूप छान आणि कमी किमतीत भाज्या मिळतात. मी जे गेल्या वेळेला एकदा शेअर केलं होता बाजार, बऱ्यापैकी मिळतात. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता एक दोन दिवसांनी काय फरक पडतो. तर एकशे एकोणसत्तरला ही सुपली मिळाली. ही दारावरती येते, ही गाडीला अडकावून येत असते, पण ते लोखंडी असतात. मी स्टीलचे आणलेले, कारण हे घासता येते. माझ्याकडे सुपल्या टिकतच नाहीत, मोडूनच जातात. लिक्विड ह्यावेळेला विमचं मिळालं नाही वेगळं. बॉडी स्प्रे हा काय लेडीजचा आणलाय का काय बॉडी? दोन जार या पोरांना. मागं आरू झोपलाय बरं का, मी येईपर्यंत झोपला. दोघांना दोन आंघोळीला जार.
माझ्या म्हणजे संपलेल्या फक्त त्या दोन डाळी, बाकीच्या सगळ्या आहेत. ते कधी कधी पापडाची चटणी करण्यासाठी. काजू संपले होते, बदाम आहेत. बाकी असं कोणीच काजू बदाम असं खातच नाही आहेत. भिजवत घालून दिलं, पावडरी करून दिलं, लाडू घालून, काय पण उपयोग नाही. वेलदोडे ही पितांबरी वापरते मी, ही पितांबरी पण बेस्ट आहे. अख्खा मसूर, शेंगदाणे माझ्याकडचे संपलेले, अखंड शेंगदाणे नव्हते, कूट आहे पण थोडा आहे. पुन्हा म्हणलं सारखं सारखं जाणं होत नाही ना. बडीशेप आणि हे मसाल्यातले काही जे गरजेचे रेग्युलर लागतात ते, बाकीचं जास्त मसाला आणलेला नाही आहे. जेव्हा मसाले करायचे तेव्हा आणलेलं बरं. आता तरी एक मसाला करून ठेवलाय, बास होऊन जातोय तो. तूप ह्या वेळेला कुठला आणले? स्फूर्तीचं आणले काय तूप? आता हे कुठला ब्रँड आहे काय माहीत, वापरेन आणि नक्की सांगेन.
मागच्या वेळेच नाही मिळालं.
नाही मा गेल्या वेळेला कुठलं आणलेलं? गोवर्धन आणलेलं काय? कापड एक बॉटल, कारण झाडांसाठी स्प्रे. बा अरुणा बाटल्याच ठेवत नाही, ती पण आणा, काही करा. मुलांना स्कूलमध्ये द्यायचे आहेत फक्त बिस्किट आहे, बाकीचं स्नॅक काही सुद्धा न नाही म्हणते दीदी, तर म्हणते नाही चालत बिस्किट. मग मी क्रॅकजॅक आणलेले आहेत दोन ह्याला आणि दोन तिला, असं पुढं कधी आधीमध्ये भूक लागली तर खातील. बाकी त्यांचं जेवण नाश्ता सगळं आहे. आणि तुमच्या दादानं हट्टानं फरसाणा पण घ्यायला लावलाय, फरसाणा पण दे. फरसाणा दिलं तर चालते का? मग फरसाणा देते. आणि हा
दिदे इकडे अडगू इकडे.
हा आणि हा पेपर माझ्या किचनसाठी आणलाय. किचनचे माझे पेपर संपलेले आहेत. मी जो ब्रँड वापरते तो ब्रँड तिथं नव्हता, जो अवेलेबल होता तो घेतला, कारण सारखे मला पेपर लागतात हे भांड्यासाठी. ह्या वेळेला ना मी जर वेळेला जे आणते ते ब्रँडच मला कुठं दिसले नाहीत आणि आम्ही तेवढं शोधलं पण नाही, पटपट पटपट घेतलं. पाठीमागे इकडे बघू शकता ह्या दोन चटया आणलेल्या आहेत, कारण आम्हाला त्यांना चटया द्यायला सांगितलेलं आहे, अन म्हणजे हंतरुण आणि पांघरून. तर त्याच्यासाठी मग सिंगलच आहेत ना, पण डबल माणूस झोपू शकते, प्रॉपर सिंगल नाही आहे, डबल माणूस झोपू शकते. तर ह्या कितीला बसल्या? तीनशे नऊ रुपयाला बसल्या. हे बघा अशा चटया केवढ्या महाग झाल्यात. ह्या चटया मी दीडशेला घेत होती तेव्हा, पहिला पहिला चटयाच वापरत होतो. ज्यावेळेला मी सुरुवातीला पहिल्यांदा रेंटमध्ये गेलते ना, तर मी चटईच घेतलेली होती त्यावेळेला, दीडशे शंभरला मिळत होती. आता बघा रेट कुठले कुठे गेलं. ही गुलाबी ती आरोला आणि ती किट्टोला.
मम्मी सात बार गुलाबी मी नाही घेणार हा.
हा का नाही घेणार कुठं गुलाबी?
तू का ग मम्मी, तुला गुलाबी आवडते म्हणून मला आवडते.
अगं असं म्हणतात मुलींना गुलाबी आवडतं मग.
अगं तुला आवडते म्हणून गुलाबी आणला आम्ही.
हा आता बघ
मी कधी म्हणलं मला गुलाबी आवडते?
तू पहिल्यापासून गुलाबीवर तुटून पडतेस.
असं कोणाच्यात आहे?
मी लाल म्हणत होते, लाल लाल आणि गुलाबी मध्ये लई
आता तुझी चॉईस लालवर गेली बाई. डेअरी प्रोडक्ट माझे काय संपलेले होते, पनीर चीज वगैरे हे घेऊन आले. आणि या बादल्या, आरूला आरूला एक बादली आणि चिवला एक बादली. मी बादल्या अशा का घेतलेल्या आहेत, किती जरी घाण आले झाल्या तरी दिसून येऊ नये. तीनशे नऊ, सॉरी तीनशे नऊ.
हे बंद करू का गॅस?
शुभ सकाळ सगळ्या ताईंना. आज थंडी भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर थंडी सुटलेली आहे. आता टायमिंग जे आहे ते साडेसहा वाजून गेलेले आहेत. मला काहीतरी बनवायचं आहे पोरांना, कारण चालले ती, म्हणजे ते सांगेन मी पुढं कोण जाणार कोण राहणार कोणाचं कसं काय काय सर्व. आज ना मला जे कोणी कॅम्पमध्ये राहणार त्यांच्यासाठी दोन डबे द्यायचे होते. दोन डबे म्हणजे कसं, सकाळचं पण आणि संध्याकाळचं पण, आणि दुसऱ्या दिवसापासून मग कॅम्पचं जेवण होतं. त्याच्यासाठी मी ऑलरेडी एक भाजी जी आहे ती करून घेतली. जास्त गडबड होती त्यामुळे मी तुम्हाला सगळं शेअर करत बसलेले नाही आहे. तर बटाट्याची भाजी शेंगदाण्याचं कूट घालून नुसती बटाट्याची भाजी, ह्याच्यामध्ये कांदा नाही टोमॅटो नाही काहीही न घालता एकदा जरूर करून बघा. फक्त शेंगदाण्याचं कूट जे आहे ना तर तेलामध्ये अगदी तरतरीत व्यवस्थित भाजायचं. सगळे आपले ठरलेले जे मसाले आहेत ते मी घातलेले आहेत. आणि बटाट्याची भाजी ही जी आहे ती सुकी भाजी म्हणतो ना आपण, ती सुकी भाजी किंवा आमटीदार रस्सा भाजीसुद्धा यामध्ये खूप छान होते. जरुरी नाही कुठलं वाटणाची जरुरी नाही आहे, कांद्याची जरुरी नाही, टोमॅटोची जरुरी नाही. फक्त एवढं सगळं भाजल्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकून एक झाकून ठेवायचं, वाफलू द्यायचं चांगलं. ज्यावेळेला व्यवस्थित वाफलेलं ना तर भाजी खूप चवीला होते. असो ही आधीमध्ये मी कधी गडबड असेल किंवा हलकं फुलकं कधी द्यायचं असेल ना तरी अशी बटाट्याची भाजी करते. मी हलकंसं पाणी घातले कारण आता बटाटा शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत मग आरूला चिवला जे काय चहा नाश्ता सकाळचं जे काय होतं ते सगळं मी आवरून घेतलेलं आहे. किट्टोला पहिला नेऊन सोडणार आहेत पुढं. घेतलं सगळं? लाईट कुठे?
आम्हाला सात वाजता टायमिंग दिलत.
चला ए ते बिस्किट घेतली का तुला का चिऊ?
ए नको मम्मी, तिथं खात नाही, आम्हाला टाइम लागतोय. ए, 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 चहासोबत खायला असते तिथं, घेऊन जा जा.
हा बिस्किट घाले जाताना तू गाडीवर नी, आणि हे आहे ना हे आता नेऊ दे दीदी बरोबर घे.
येतो.
काय ग
तुला कळतंय ग,
दोन दिवसासाठी चालले, पाच दिवसासाठी चालले.
त्याला कळतंय हो. काय पण केलीस का नाही.
किट्टो गेले, आता किट्टोला सोडून आलं की आर्यन जाणार आहे, पण आर्यन अपडाऊन करणार आहे. <laughs> तुम्ही म्हणताल एवढं सगळं रात्री घेऊन आली आणि आणि पुन्हा अपडाऊन, तर मला माहित आहे आणि त्याला पण माहित आहे, त्याला दम निघत नाही, त्यामुळं तो अपडाऊन करणार आहे. असं मी पहिला चहा घेते कारण मी चहा घेतला नाही या गडबडीमध्ये. याच्यानंतर दादांचा डबा त्यांचं आवरून पाठवलं आणि मग निवांत देवपूजा केली. कारण कसं की सकाळी गडबड होती आणि गडबडीमध्ये मग म्हटलं की सकाळी जर लवकर देवपूजा आपण करायला बसलो, लक्ष आपलं कुठला असणार की डबं द्यायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, म्हणून ते सगळं करून मग निवांत देवपूजा वगैरे केली. फुलं वगैरे आणलेली होती भरपूर सारी, ती वापरली, आता संपलेले आहेत, आणा येतील.
आर्यनचा प्लॅन का कॅन्सल झाला? हे बघा, तो जाणार आहे कॅम्प, म्हणजे कॅम्पमध्येच असणार आहे, पण अपडाऊन म्हणजे सकाळी दादा तुमचे सोडायला जाणार आणि संध्याकाळी घ्यायला जाणार आणि बरोबर मॅच होतं आहे टायमिंग दादाच्या कामाचं आणि त्याचं, कारण सकाळी सात साडेसातला सोडायचं आहे, संध्याकाळी साडेसहा सातपर्यंत घेऊन यायचं आहे. त्यामुळे ते होते कामावून येता येता घेऊन म्हणजे घेऊन येऊ शकतात, जाताना ते सोडू शकतात, अशा पद्धतीने आहे. असं ते प्लॅन कॅन्सल का केला? कारण दिवसभर तो दम काढेल, पण संध्याकाळी ना त्याला एकटं झोपवत नाही, मम्मी किंवा पप्पा पाहिजेलच. बऱ्याच जणींना हा हसू येईल <laughs> आणि हसण्याजोगंच आहे की मोठा झालेला आहे, पण कसं असतं ना की आपल्याला माहीत आहे आपल्या मुलाचा स्वभाव आणि जबरदस्तीनं पाठवणं, मग एकटाच रात्रभर रडू पण शकतो, काही गॅरंटी नाही. एक किंवा दोन रात्री तो राहू शकेल कट्टाकट्टी, पण पाच दिवस. आणि त्यानं नकारच दिला, मी दिवसभर थांबणार, मी रात्रीचं थांबणार नाही, स्पष्ट त्यानं सांगितलं. त्यामुळे मग म्हटलं पुढं जाऊन आपल्यालाच ते टेन्शनदायक होण्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे. असो, मी व्हिडिओ एंड करते. पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभारी आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.